आज कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय तीर्थपुरी येथे किशोरी मेळावा व माता पालक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते आणि या निमित्ताने विद्यालयात सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला. प्रसंगी घनसावंगी तालुक्याचे नायब तहसीलदार श्री संतोष येताबे साहेब, तीर्थपुरी PSI Shrimati Pratibha Patade madam, सहाय्यक पोलीस अधिकारी श्री शिंदे, आरोग्य अधिकारी श्रीमती नाकाडे मॅडम, किशोरी आरोग्य समुपदेशक श्री मिसाळ सर, संवाद मित्र श्रीमती मुक्ता शिंदे, केंद्रप्रमुख श्री घायतडक साहेब, अंगणवाडी कार्यकर्ते ज्योती भागवत उपस्थित होते. श्रीमती प्रतिभा पटाडे मॅडम यांनी सांगितले की शिक्षणाबरोबरच मुलींची सुरक्षा आणि त्या संदर्भातले कायदे अतिशय महत्त्वाचे आहेत. याची माहिती मुलींना त्यांनी दिली. श्री मिसाळ यांनी किशोरवयीन मुलामुलींची अवस्था, अडचणी या संदर्भात मार्गदर्शन केले. केंद्रप्रमुख श्री घायतडक साहेब यांनी आई व मुलगी यांच्यातला संवाद मैत्रीपूर्ण नात्यांचा असावा या संदर्भात मार्गदर्शन केले. या प्रसंगी विद्यालयाच्या मुख्याध्यापक व गृहप्रमुख, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.